नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं मराठमोळा ब्लॉग चॅनलवरती, Kokan Cho Amit या चॅनलवरती. मित्रांनो, आज रविवार आहे आणि 11 जानेवारी आहे. आपण चाललो छत्रपती शिवाजी पार्क या ठिकाणी. या ठिकाणी ठाकरे बंधू म्हणजे माननीय श्री उद्धवजी ठाकरे आणि माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांची म्हणजे एकत्र सभा आहे. तर आपण जाऊन ते बघणार आहे कशा लोकांचे परिस्थिती त्या ठिकाणी आहेत. तसे आपण त्या ठिकाणी लोकांना प्रश्न पण करणार आहोत की आपल्या विभागाचा नगरसेवक कसा असा, हा आपला पहिला प्रश्न असेल. तर दुसरा प्रश्न असेल की 20 वर्षानंतर दोन्ही साहेबांचे म्हणजे ठाकरे बंधूंची एकत्र सभा होते, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय, या प्रश्न आपण लोकांशी संवाद साधणार आहोत. मग चला जाऊया छत्रपती शिवाजी पार्कला. आपण बघताना कार्यकर्ते हळूहळू येऊ लागले आपण सभेसाठी. आपण बघता या ठिकाणी आता एक बस समोर आपले आले, आपण बघताय तर कार्यकर्ते हळूहळू येऊ लागलेत. आणि थोडे थोडे आपण बघता की लोक यायला सुरुवात होते. लगभग 7 वाजता सभा आहे, तर हळूहळू गर्दी होते. जय महाराष्ट्र. काही आपले मनसेने आपल्यासमोर आहेत. सर, आपण सांगू शकता की आपल्या विभागाचा नगरसेवक कसा असावा? कारण आपण येणाऱ्या 15 तारखेला आपण मतदान करणार आहोत, एक मतदान म्हणून मतदार तर आपण विचार करतो की आपला विभागासाठी कसा नगरसेवक तुमच्या मते?
नगरसेवक हा लोकांच्या समस्या जाणून घेणारा हवा, लोकांच्या मधला असावा, सर्वप्रथम गोष्ट. दुसरी गोष्ट, तो लोकांमध्ये फिरणारा असावा. लोकांमध्ये फिरणारा असेल, सर्वसामान्य असेल तर तो लोकांना आता आपण जे सध्या
बघता दोन ब्रँड, ब्रँड नव्हे तर दोन विचार, श्रीमान उद्धवजी ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले, आज सभा आहे एकत्र, तर याबद्दल आपण काय सांगाल?
हा संपूर्ण मोठा आनंदोत्सव आहे. हा महाराष्ट्रातल्या सर्व मराठी जनतेच्या मनातल्या ज्या गोष्टी किंवा जी खल होती त्या माझ्यामध्ये, मला लोकांच्या मनामध्ये जे सलत होतं की हे दोन भाऊ वेगवेगळे आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी एकत्र यायला हवं, ती पूर्ण झालेली आहे आणि हा आनंदोत्सव आहे. आणि ह्या सर्व माझ्या मराठी जनतेला त्याच्यामध्ये सर्व शासकीय कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील आणि मोठ्या मोठ्या गोष्टीवरती आणि खाजगीमध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये जे काम करणारे मराठी माणसं आहेत त्यांना माझी विनंती आहे की या वेळेला हा आनंदाचा उत्सव जो आहे त्यांनी आपल्या मतांच्या माध्यमातून तो आनंद उत्सव अति आनंदाने आणखी साजरा करावा अशी आमची इच्छा आहे.
तर धन्यवाद साहेब, आपल्या आभार. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धन्यवाद.
आता येणार जी आपण महापौरासाठी निवडणूक आहे, म्हणजे आपल्या एरियाच्या नगरसाठी निवडणूक आहे, तर आपण आता प्रत्येकाला आपण 2 ते 3 तास उभा असतो लाईनीमध्ये मतदान करण्यासाठी, तर प्रत्येकाच्या मतदाराच्या मनात इच्छा असते की माझा नगरसेवक कसा असावा. तुमच्यामध्ये तुमच्या मनातला नगरसेवक कसा असावा साहेब?
तुम्हाला खरं सांगू काय, आदर्श नगरसेवक हा असा असावा, सुरुवातीला आमच्यासाठी धावून येणारा, दुसरा आमचा गटारीचा प्रश्न असो, आमच्या स्वच्छतेचा प्रश्न असो किंवा आमच्या दैनंदिन जीवनामध्ये आम्ही जिथे राहतो आमचा परिसर आम्हाला स्वच्छ असो, ह्या गोष्टीसाठी धावपळ करणारा असा नगरसेवक असायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला काही गरजा लागली, ओके, आम्हाला जसं उद्यान लागलेत, साफसफाई लागलेत, शाळा असो महानगरपालिकेच्या त्या आम्हाला चांगल्या भेटावं, ह्या सगळं काम करणारा जो असतो तसा तो नगरसेवकाचं काम असतो.
लोकांना मनातला प्रश्न साहेब अजून आहे की 20 वर्ष पूर्ण महाराष्ट्र गोष्टीची वाट बघत होता, दोन साहेब, दोन ब्रँड नाही माझ्या मते, दोन विचार आज एकत्र सभा आहे, याबद्दल आपण काय बोला?
हो, साहजिकच आहे, हा अविस्मरणीय क्षण आहे, कारण की आम्ही गेले 20 वर्षापासून मनसेसाठी कामं करत होतो. हो, आम्ही मनसेचे, पण आमच्यासाठी एकमेव दुवा जो आहे, जो शिवसैनिकांना आणि मनसेंना धरून ठेवलेला आहे, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे विचार. आणि ह्या विचारासाठीच जे दोन भाऊ आलेत, जे आमचे पक्षप्रमुख असेल आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे जे आलेले आहेत, साहजिकच आहे, ह्याने आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद झालाय आणि ह्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो.
धन्यवाद आपल्याला. Thank you.
Thank you.
जय महाराष्ट्र.
मनसेचा विजय असो.
बघता संध्याकाळची लगभग मित्र आपण बघता ना, तर लगभग संध्याकाळचे ना आता 6 वाजले आणि आपण बघता की हळूहळू लोकांची पावले आपण छत्रपती शिवाजी पार्क या दिशेने वळताना आपण बघताय. काही मनसैनिक असतील किंवा शिवसैनिक असतील, तर या ठिकाणी सगळे आपण साहेबांचं, दोन्ही साहेबांचं भाषण ऐकायचं तर या दिशेने लोक येतात, आपण बघताय, मनसैनिक असो किंवा शिवसैनिक असो.
हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब, अमित साहब आगे बढ़ो.
सगळ्यांच्या समस्या त्याने दूर कराव्या, सगळ्यांची कामं व्यवस्थित करावी. कोणी त्याच्याकडे गेला तर त्यांनी त्यांचं काम सहज सरळ लगेच करून द्यायला पाहिजे, असा नगरसेवक पाहिजे आम्हाला.
लोकांचं म्हणणं आहे की ना, लोक म्हणतात की
आमचा हक्काचा नगरसेवक आम्हाला मिळायला पाहिजे.
लोकांचं म्हणणं आहे की एकदा निवडणूक आल्या की सगळे म्हणजे दोन ब्रँड, दोन मोठे विचार, आज मोठी सभा 20 वर्षांनी या ठिकाणी होते, याबद्दल आपण काय सांगाल?
20 वर्षाने होते, खूप चांगलं आहे उलट. आणि आता नगरसेवक आमचा आहे, चांगले आमची कामं होतील आणि त्याला मराठी माणसाचा हक्काचा जो आम्ही नगरसेवक आहे त्यांना आम्ही निवडून देणारच आणि ते आमची कामं करतीलच, हे आमचा आत्मविश्वास आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की मुंबईत एकच ब्रँड, मुंबईत एकच ब्रँड, ठाकरे बँड आमची.
जय. मुंबईमध्ये एकच
सांगू शकता का, येत्या येणार 5 तारखेला मतदान आहे मुंबईमध्ये महापौर पदासाठी, आपल्या विभागाच्या नगरसेवकासाठी, तर आपण साधी मार्केटून भाजी घेताना पण आपण ती निवडतो कशी खराब आहे कशी काय, तर आपण आपल्या येत्या नगरसेवक निवडत असताना प्रत्येकाच्या मनात असतं की माझा नगरसेवक कसा असावा, तर तुमच्या मते नगरसेवक आपल्या विभागाचा कसा असावा?
नगरसेवक बघा, नगरसेवक हा एक, तुम्हाला जर आठवण असेल तर नगरसेवक हा पहिला नगरपिता म्हणून नाव होतं. बाळासाहेबांनी हे नाव चेंज करून नगरसेवक केलं, कारण की नगरपिता पिता एकच असतो, त्याच्यामुळे नगरसेवक हा नगरपिता नसू शकतो. आणि नगरसेवक कसा असावा? सुशिक्षित असावा, ज्याला सामान्य माणसाचं ज्ञान असावं की सामान्य माणसाला काय हवं. आज आपल्याला मूलभूत सुविधा काय, शिक्षण आहे, आरोग्याचं आहे, हॉस्पिटल्स आहेत. आज एवढ्या वर्ष सत्ता झाल्यानंतर किती महानगरपालिकेचे शाळा हे सोडले तर सरकारने किती हॉस्पिटल बनवली? एकही नाही बनवले. आज जे आहेत, जे काँग्रेसच्या काळामध्ये चाललेली हॉस्पिटल आहेत तीच आहेत. आणि महानगरपालिकेमध्ये आपण बघितलं तर मुंबई एक असं शहर आहे जिकडे महानगरपालिकेचे स्वतःचे शिक्षण क्षेत्र आहेत, हॉस्पिटल्स असतील, तुमचं किंबहुना जे मेडिकल कॉलेज असेल, महानगरपालिकेचे स्वतःचे आहेत. ही व्यवस्था उभी कुणी केली? 25 वर्षात शिवसेनेनेच उभी केली ना.
वर्ष पूर्ण महाराष्ट्र त्या दिवसाची वाट बघत होता. आपण बघताय की दोन बंधू, दोन ब्रँड, दोन विचारात एकत्र सभा आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल साहेब?
ॲक्च्युली दिवाळी बोलतो आपण, दिवाळी आज शिवसैनिकांचा आणि मनसेचा दिवाळी दसरा आहे, कारण की आम्ही बाळासाहेब गेल्यानंतर आम्ही 20 वर्ष ही वाट बघितली. खूप लोकांची इच्छा होती की राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र व्हावं, ती इच्छा सर्व मराठी माणसाची पूर्ण झाली. आणि मराठी माणूस
महाराष्ट्र वाट बघत त्या गोष्टीची की दोन ब्रँड, दोन नेतृत्व एका एकत्र हा सभा आहे, तर याबद्दल आपण काय सगळे सांगाल की दोन ब्रँडची एकत्र सभा आहे?
नाही, नक्कीच हे बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं आणि ते स्वप्न 20 वर्षानंतर साकार झालेलं आहे. आणि महाराष्ट्राला, मुंबईला आणि या जगाला, भारताला गरज आहे, कारण की ठाकरे बंधू एकत्र येणं नाही, येण्यामध्ये मराठी हिंदू म्हणून आपल्याला या ठिकाणी जगताना अभिमान येईल आणि मुंबई ही वाचेल, मुंबई ही महाराष्ट्रामध्ये राहील. त्यामुळे ठाकरे बंधूंची गरज आहे आणि ठाकरेंचा महापौर मुंबई महानगर पालिकेवर बसणं गरजेचं आहे.
सगळ्यांचे आभार, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
आपण येणाऱ्या 5 तारखेला मतदान करणार आहे, तर प्रत्येकाने मतदान का करावं? पण म्हणजे आपल्या विभागाचा नगरसेवक तुमच्या मते कसा असावा की लोक
विभागाचा नगरसेवक कसा असावा ना, ते प्रत्येक मतदारांनी नक्की करावं की आम्ही घराच्या बाहेर पडतोय तर आम्हाला नगरसेवककडून आम्हाला काय सुविधा भेटली पाहिजे. चांगले फुटपाथ भेटले पाहिजे, चांगले रस्ते भेटले पाहिजे, चांगले म्हणजे जिथे जिथे कचऱ्यांचे ढीग आहेत ते नसले पाहिजेत. पाऊस आला की आमच्या घरात पाणी येतो ते नाही आला पाहिजे, बरोबर आहे. ट्रॅफिक समस्या सॉल्व्ह झाली पाहिजे. असे बरेच समस्या आहेत. गार्डन चांगले पाहिजेत, प्लेग्राऊंड पाहिजेत. हे सगळे समस्यापासून तुम्हाला कोण दूर करू शकतो, त्याला निवडण्यासाठी तुम्हाला मतदान केलं पाहिजे.
आणि सगळ्यात मोठा प्रश्न, 20 वर्ष महाराष्ट्र ज्या गोष्टीची वाट बघत आहे, दोन ब्रँड दोन विचार एकत्र आज सभा आहे, याबद्दल आपण काय सांगाल साहेब?
नाही, लोक खुश आहेत एकदम. मराठी माणूस खूप खुश आहे. मी तुम्हाला सांगतो, अजून तुम्ही एक अर्धा तास बघा, हा मैदान तर भरणारच आहे, पण रस्त्यावर पण उभा राहायला जागा भेटणार नाही.
मी मगाशी बाईट घेतली लोकांची, अहमदाबाद, लातूर, उस्मानाबाद, नाशिक या ठिकाणी लोक आले, तर काय सांगाल याबद्दल आपण?
कसं आहे ना, शिवतीर्थावर सभा आहे आणि दोन भाऊ एकत्र येत आहेत, ते सगळ्यांसाठी खूप आनंदाची भाव आहे. म्हणून लोक खूप लांबून लांबून आले त्या दोन भावांना शिवतीर्थावर एकत्र पाहण्यासाठी. मराठी माणसांना ते आनंद आहे की दोन भाऊ एकत्र आले आणि मराठी माणसांसाठी एकत्र आले, हे सर्वात मोठी गोष्ट आहे.
धन्यवाद साहेब, thank you. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ठिकाणी सभेला येणाऱ्या लोकांशी मी संवाद साधला. लोक म्हटले की आमच्या विभागाचा नगरसेवक असा असावा की त्यांनी नगराचा विकास केला पाहिजे, सगळी कामं केली पाहिजे, अशा प्रकारे आपला नगरसेवक असतात. जाणकार असं म्हणतात की एकदा आपण एका विभागाचे नगरसेवक झाला तर आपण आपल्या पक्षापुरते नगरसेवक नसून पूर्ण विभागापुरते नगरसेवक असतात आणि आपण आपल्या नगराचा विकास केला पाहिजे, असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि सभेबद्दल म्हणणार की लोकांना आतुरता आहे की साहेबांचे दोन साहेब, दोन ब्रँड, दोन विचार एकत्र आले सभा आहे, तर लोकांना माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांची सभा बघायची आहे, त्याही लोक या ठिकाणी आले. आपण बघितलं असेल या ठिकाणी. तर आपल्याला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.